नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे, आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण कोरफळे या गावामध्ये आहोत. आपण पाहिलं असेल की या ठिकाणी हरिनाम सप्ताह आहे. सप्ताह हा सात दिवसाचा असतो, परंतु एक आपण पोस्टर वरती लक्ष देऊया. आपण जर पोस्टर पाहिलं तर या ठिकाणी आपण विठ्ठल आणि शेजारी कुरेशी आणि सिंह ज्या दोन महिला आहेत, ज्या दोन महिलेने ऑपरेशन सिंदूर यामध्ये चांगली कामगिरी केली, अशा महिलांचा देखील या ठिकाणी उल्लेख आणि त्यांचा फोटो या ठिकाणी केलेला आहे. मला हे सांगायचं की हे सप्ताह म्हणजे हरिनाम सप्ताह असतो आणि आपण पाहिलं असेल की सप्ताहामध्ये लहान लहान मुलं जे की अगदी या गावामध्ये पाहिलं असेल की ज्यांना वाचता येतं अशी लोक या ठिकाणी येऊन बसतात. आणि आपण पाहिलं असेल की या ठिकाणी महिलांचा वर्ग किती मोठ्या प्रमाणात आहे. आपण जर पाहिलं असेल की महिला अगदी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत आणि महिला उत्स्फूर्त प्रतिसाद देण्याचं कारण असं की ज्या महिलेचं लग्न झालेलं आहे आणि या गावामधून बाहेर गेलेली आहे महिला, ती देखील या ठिकाणी वाचनासाठी येत आहे. आणि आणि आणखी एक सांगायचं उद्देश याच्यामध्ये असा आहे की या गावामध्ये महिला मध्ये सासू आणि या बाजूला सून आणि या बाजूला त्याची लेक अशा प्रकारे या ठिकाणी वाचनासाठी बसतात. आणि विशेष सांगायचं म्हणजे या ठिकाणी हजार ते दीड हजार लोक या ठिकाणी बसलेले आहेत आणि सर्व यांना या ठिकाणी पंच कमिटी जी आहे त्या पंच कमिटीने यांना पुस्तकं दिलेली आहेत. आणि आपण जर पाहिलं असेल तर आज गावोगावी कशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे, परंतु जर असा अखंड हरिनामाच्या सप्ताहाच्या निमित्तानं जर असं गाव एकत्र होत असेल तर भांडणच काय, परंतु कोणत्याही गोष्टीच या ठिकाणी या गावाला कमी पडणार नाही असं देखील या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. तर या ठिकाणी सप्ताह बसवलेला आहे, तर तो कधीपासून बसवलेला आहे, काय पार्श्वभूमी आहे, या संदर्भात आपण काय पंच कमिटी आहे, काय गावकरी आहेत, या संदर्भात आपण चर्चा करूया. आपल्या बरोबर पोलीस पाटील आहेत. सर्वप्रथम आपण त्यांची मुलाखत घेऊया. पाटील, काय सांगता येईल, तुमच्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात सप्ताह बसतो आणि गावाची एकी कशी आहे आणि तुमचा रोल कसा या संदर्भात करतो?
नमस्कार. ही यात्रा जशी एकजुटीनं होती आहे, दहा हजार लोकसंख्या, कमीत कमी दहा हजार लोक त्या यात्रेला येतात. ते एकजुटीनं एवढे अठरा पगड जाती एकत्र राहून पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि या पाच हजार लोकसंख्येच्या गावामध्ये मामा एवढे लोक एकत्र राहतात आणि कुठलंही दंगा भांडण साधी शिवीगाळ सुद्धा होत आणि समजा मतभेद असतात, त्याच्यामध्ये जर आपण सांगितलं तंटामुक्त अध्यक्ष असू द्या, आम्ही पोलीस पाटील असू द्या, नाहीतर विश्वस्त असू द्या, कारण यात्रा कमिटीचे विश्वस्त वेगळे आहेत, आपले सप्त्याचे विश्वस्त वेगळे आहेत. हे सगळेजण पंच कमिटी जे आहे ना, त्यांनी सांगितलं नाही एखाद्याला की तू शांत हो, तो शांत बसतो. मग अशा पद्धतीनं हे गाव
तर ह्याच्यामध्ये पाहिलं असेल की तरुण वर्ग जो असतो ह्याचा मोठा रोल असतो, म्हणजे उत्साह म्हणा किंवा थोडस तरुण वर्गाकडून जास्त भांडण होतात, तर तरुण वर्गाचं कशा प्रकारे तुम्ही मॅनेजमेंट करताय?
तरुण वर्ग काय करतो माहिती आहे का, जशी पूर्ण जुन्या लोकांनी काम केलेलं आहे त्यांच्या पायावर पाय ठेवून त्यांचा शब्दही न मोडता त्यांनी जे सांगितलं ते प्रमाण, त्यांचे अनुभव, त्यांचे अनुभव आपल्याला बरोबर घेतात आणि त्या पद्धतीनं काम करतात. आणि नवीन पिढीप्रमाणे ते सांगतात की बाबा असं केलं तर काय होईल, ते विचारतात काय होईल. मग त्या पद्धतीनं जर जुन्या लोकांनी सांगितलं की बाबा ठीक आहे बाबा तुमच्या पद्धतीने, कारण सगळंच जुनी परंपरा आपल्याला हे करता येत नाही. नवीन पिढी जरा युग पण जरा हे झालेलं आहे, त्यामुळं
म्हणजे आपण काय करता जनरली की जो तुमचा वारसा आहे किंवा जो तुमचं पारंपरिक चाललेला आहे, देवदेवताकडून जे आलेलं आहे ते पण आणि नवीन पिढीचं थोडंफार ऐकून यांचा कुठंतरी मध्य साधून आणि त्या लोकांना कुठंतरी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करून त्यांना कुठंतरी आपल्या या कार्यक्रमाला कसं सफलता येईल हा तुमच्याकडे मेनली हेतू आहे. मामा, काय सांगता येईल आपल्या गावाला काय पार्श्वभूमी आहे आणि कशा प्रकारे गाव चालतं?
आज आपण कोरफळे नगरीमध्ये आलेला आहात. अखंड हरिनाम सप्ताहाचे वर्ष तिसरं आहे. पहिला जो सप्ताह आहे तो आठ मे दोन हजार बावीस साली सर्वप्रथम आम्ही सुरू केला. आणि सप्ताह सुरू करण्याची पार्श्वभूमी मी एका मिनिटामध्ये सांगतोय की कोरफळ्यामध्ये एकीचं बळ फार आहे, संप्रदायाची परंपरा अतिशय जुन्या पद्धतीनं आहे. परंतु हे सगळं करत असताना अतिशय सामान्य व्यक्ती, मी त्यांच्या नावाचा उल्लेख निश्चितपणानं करेल, कारण त्या दोन माणसामुळेच आज आमचा सप्ताह नावारूपाला आला आहे. सीताराम ठाकरे म्हणून एक साधे सदगृहस्थ शेतकरी आहे. त्यांनी चौकामध्ये बसल्या बसल्या आमचे सगळे विश्वस्त मंडळी आम्ही त्या ठिकाणी बसलो होतो आणि ते सहज म्हणले की आपलं गाव फार मोठं आहे, फार चांगलं आहे, परंतु गावामध्ये एक उणीव आहे. ती उणीव अशी आहे की आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह होत नाही. माझी आपल्याला विनंती आहे की हा सप्ताह पार पाडण्यासाठी काय लागतंय, तर आम्ही त्यांना स्पष्टपणे सांगितलं की सप्ताह ही काय तोंडची गोष्ट नाही, हे बिग बजेटचा कार्यक्रम आहे, त्याला पैसा मोठ्या प्रमाणामध्ये लागतो. कारण सात दिवस जी सेवा आपण देतोय, सकाळी सहा वाजल्यापासून उठल्यापासून नाश्ता असेल, दोन वेळेचं जेवण असेल, चहा पाणी असेल, सर्व कीर्तन सेवा असतील, व्याख्यानमाला आम्ही या सप्त्याचं मुख्य आकर्षण म्हणजे सप्ताहामध्ये व्याख्यानमालेचं आम्ही आयोजन केलंय.
हाच मुद्दा पुढे घेतो की आपण पाहिलं असेल की बऱ्याच खेडेगावामध्ये सप्ताह तर होतात, म्हणजे बऱ्यापैकी सप्ताह होतात, सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने करतात, परंतु तुमच्या गावामध्ये जे आज वाचनाला बसलेले लोक आहेत असे कोणत्याही गावामध्ये पंचकृषीत म्हणा किंवा मला मी आतापर्यंत जेवढ्या बातम्या केल्या किंवा प्रेक्षकांनी जेवढं पाहिलं असेल तर एवढ्या मोठ्या प्रमाणात वाचक बसत नाही. मग तुमच्या गावामध्ये तुम्ही कसं काय यांना एवढ्यानं बसवताय?
त्याचं मुख्य कारण की कोरपळेकरांचं ते वैशिष्ट्यच आहे. एकीचं बळ आमच्या पाटलांनी आता सांगितलंय की या गावामध्ये एवढी एकी आहे, वरिष्ठांचा मान राखणं, वरिष्ठांना सन्मान देणं आणि त्यांनी केलेल्या सूचनांचं पालन करणं. आम्ही फक्त प्रस्ताव एकच ठेवला की जर आपलं गाव या पद्धतीने एक राहायचं असेल तर आपल्याला सांप्रदायिकचाच आधार घ्यावा लागेल. आणि घराघरामध्ये आम्ही त्या पद्धतीची चर्चा केली, आई वडिलांना तशा पद्धतीच्या सूचना दिल्या, म्हणून याचं फलित आज तुम्हाला या भक्तिमय मंडपामध्ये तुम्हाला लहान मुलांची, विद्यार्थ्यांची संख्या जास्त दिसते. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी आता जे तुम्ही या ठिकाणी लाईव्ह केलेलं आहे त्याच्यामध्ये एक गोष्ट आवर्जून तुम्ही अभ्यास करा की या ठिकाणी एका कुटुंबातली सासू, सून आणि मुलगी हा त्रिवेणी संगम या मंडपामध्ये आहे. त्याचं आमचं साधं एकच काम आहे की घर हे आनंदाने आणि शांतताने राहण्याचं ठिकाण आहे. त्या ठिकाणी ते राहण्यासाठी जर काय करायचं असेल तर आपल्याला या भक्तिमय वातावरणाचा सहारा घ्यावा लागेल आणि त्याच माध्यमातून आपण अशा पद्धतीची सेवा देऊ शकतो. म्हणून आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आज आपला हा सप्ताह जो आहे त्याचं औचित्य काय आहे? स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजीराजेंच्या जयंतीच्या निमित्तानं आपण हा सप्ताह आयोजित करतो. एक संकल्प सिद्धी केलेली होती या महाराष्ट्रानं स्वराज्याची निर्मिती करत असताना संकल्प केला होता आपल्या सर्वांचे छत्रपती राजे सं राजे शहाजी राजे. त्या संकल्पाची सिद्धी केली. आपल्या सर्वांचे श्रद्धास्थान, प्रत्येकाच्या मनातला मानबिंदू छत्रपती शिवाजी महाराज, आणि त्याच्यानंतर जे रक्षण असेल त्या स्वराज्याचं रक्षण जर कोणी केलं असेल ते छत्रपती संभाजीराजे. आणि त्यांच्या औचित्याचं हे निमित्त साधून त्या गावाला एक वेगळी दिशा देण्याचा प्रयत्न केला. आणि याच्यात सर्वात महत्वाचा जो एक धागा आहे ते आमच्या आई जिजाऊ, तो एक धागा आहे त्या सर्व सिद्धीला मूळ जे कारणीभूत असेल तर त्यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या दूरदृष्टिकोनातून त्या स्वराज्याची निर्मिती झाली. आपण कुठंतरी याची जाणीव त्या गावकऱ्यांबरोबर संपूर्ण महाराष्ट्राला करून द्यावी आणि म्हणूनच याच्यामध्ये मी व्याख्यानमालेचं आयोजन जे केलेलं आहे. आजकाल आमची एक जी व्याख्यानमाला झाली प्रणाली धस म्हणून, जी महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं, तिच्या माध्यमातून काल आम्ही स्त्री शक्तीचा जागर या ठिकाणी व्याख्यानमालेचं आयोजन केलं होतं. त्याचा मुख्य हेतू आताच नुकतंच जे सिंदूर ऑपरेशन झालं ते सिंदूर ऑपरेशन यशस्वी करण्यासाठी ज्या दोन महिला आहेत त्यांचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी. जाती धर्मा पलीकडला भारत, ज्यावेळेस या देशावरती संकट येतं त्यावेळेस त्यातला भारतातला प्रत्येक माणूस कसा तुटून पडतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे आमच्या दोन स्त्री शक्ती अख्ख्या पाकिस्तानला नामोहरण करून आपण विजय मिळवला. आणि तेच बीज त्या तरुणांमध्ये आपल्याला रुजवायचं, त्या माझ्या तरुणींमध्ये रुजवायचे, त्या आमच्या आईबापांमध्ये रुजवायचे, याच्यासाठी हा मग केलेला छोटासा अट्टाहास. पण हे करत असताना याला मिळालेलं जे पाठबळ आहे, उदाहरणार्थ प्रशासनाचं काम आमचे पोलीस पाटील करतायत आणि आमची सगळी विश्वस्त मंडळी आहेत, हे सांप्रदायिक मधली कामं करतायत, लक्ष्मण राऊत असतील, आमचे नरखेडकर असतील, त्यांचा आम्ही आधार घेतला. याच्यासाठी घेतला की शांतीचं प्रतीक जर कुठं असेल, समाधान कुठं असेल, आणि त्याला शिक्षणाची आणि अध्यात्माची जर जोड एकत्र आली तर पाहिजे त्या पद्धतीने आपण गाव पुढे नेऊ शकतो, गावाबरोबर शेजारचं गाव पुढे नेऊ शकतो आणि या राष्ट्राला, या राज्याला एका उंचीवरती नेण्याचा छोटासा प्रयत्न आपल्या माध्यमातून आम्ही करतोय. आणि याच्यासाठी गावकऱ्यांचं जे योगदान आहे, लाखो रुपये मध्ये खर्च आहे, मी आकडे तुम्हाला सांगत नाही, परंतु माझ्या गावामध्ये स्पर्धा लागलेली आहे, जेवणाची सेवा मला द्या, कीर्तनाची सेवा सेवा मला द्या, व्याख्यानाची सेवा मला द्या आणि मला या सेवेमध्ये सामील करून घ्या. या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला अशा पद्धतीची रचना असलेलं गाव कुठेही मिळणार नाही. आणि ह्याचं मूळ कारण शेवटी एकच सांगेन की आमाई आई यमाई देवीचा जो आशीर्वाद आहे तिनं आम्हाला बांधून ठेवलं एका धाग्यामध्ये, तो धागा आम्ही तुटू देणार नाही. आणि अखंडपणे तिच्या आशीर्वादामध्ये आणि पाठीमागं विठ्ठल आणि रुक्मिणी आहे, पांडवांची नगरी आहे, ज्या ठिकाणी हा सप्ताह झालाय त्या ठिकाणी पांडवांनी वास्तव्य केले, ते शमी वृक्ष आहे. पुरातन काळापासून माझ्या माहितीप्रमाणे आता शंभर सव्वाशेच्या पुढली लोक अजूनही जिवंत आहेत, परंतु त्या झाडाचं जे आकारमान आहे आजही तसंच आहे. कारण त्या झाडावरती पांडवांनी शस्त्र लपवून ठेवली होती आणि झाडाच्या खाली ते वास्तव्य केलं होतं. म्हणून ऐतिहासिक आणि पौराणिक असलेले गाव अतिशय धर्मानं बांधलेलं आहे. सर्वधर्म समभाव, यामध्ये जातीभेद नाही, मतभेद नाही, प्रत्येकानं हा माझाच आहे, हा माझ्या घरातला आहे अशा पद्धतीचं वातावरण या गावामध्ये आहे. म्हणून असे कार्यक्रम आम्ही यशस्वी करू शकतो. आणि याच्याबद्दल तुम्ही आम्हाला या ठिकाणी जे आमचं जे लाईव्ह दाखवणार आहात किंवा ह्याच्यामध्ये फोकसमध्ये येण्याचा विषय आमचा अजिबात नाही. आम्हाला कुणीतरी बघावं म्हणून करत नाही, फक्त आम्हाला एकच करायचंय की या कोरफळ्यासारखं प्रत्येक गावाने जर धोरण आखलं तर तंटे मिटतील, वाद मिटतील, भांडणं मिटतील आणि संप्रदायाची जोड घेऊन शिक्षणामध्ये तुम्ही अग्रेसर व्हाल आणि जेणेकरून आपल्या भारताला जी शांतता हवी ती प्रस्थापित करण्याचा छोटासा प्रयत्न प्रत्येक गावामधून जर झाला तर आमचा हा सप्ताह सफल झाला असं मला वाटतंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या बरोबर या गावचे सांप्रदायिक मंडळी आहे. काय सांगता येईल काका, म्हणजे अ, संप्रदाय तर चालतच असतो आणि लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो आणि जे तरुण पिढी आहे त्या लोकांना कसं मॅनेज करता आणि कशा प्रकारे सक्सेसफुल होत?
रामकृष्ण हरी. आजपर्यंत आम्हाला त्यांनी तयार केले, त्यांच्या वयाचे तर आम्ही तयार झाला. हो, कीर्तनाची परंपरा, सप्त्याची परंपरा शंभर वर्षापासून त्यांनी ठेवली. हो, ते आम्ही आजपर्यंत झोपत आलो. त्याच्यानंतर मध्ये एक भारत कुदळे म्हणून महाराज होत, त्यांनी काय दिवस जोपासणे, आणि आता जी बाकीची आहे ते आम्ही त्यांच्या वयात आम्ही जोपासना करत आहोत. आणि मोठ्याचं नियोजन सप्त्याचं आहे ना, गावाच्या तरुण मंडळाने केली, त्यांचा मी पूर्ण आभारी आहे. हो, आणि नंतर पुन्हा ही कार्यक्रमाचं नियोजन सकाळी पहाटे उठलं की काकडा चार ते सहा, नंतर पुन्हा सात ते अकरा पर्यंत वाचन, ज्ञानेश्वरी वाचन, पुन्हा नंतर दुपारी भजन, महिला बार्शीची महिला मंडळ भजन आहे. पुन्हा आमचं मंचेरी पारायण तीन ते पाच, पुन्हा नंतर हरिपाठ, आणि पुन्हा संध्याकाळी व्याख्यान.
व्याख्यान झालं की जेवणा आणि पुन्हा नंतर कीर्तन, नऊ ते अकरा कीर्तन. कीर्तन झालं की संध्याकाळी हरिजागर पहाटे चार वा- वाजेपर्यंत, बारा ते चार.
सप्त्याचं नियोजन तरुण पिढीचं एवढं भाग्य मोठं आहे. ते आले आमच्याकडं, आम्हाला म्हणले ही आपले तरुण पिढी भरकटते, ह्याला पर्याय काय, तर आपण सप्ताह करू. सप्ताह करू म्हटलं बरं वाटलं ना. मग त्या सप्त्याचं नियोजन आम्ही जे सांगेल ते त्या पिढीनं ऐकलं आणि त्या तरुण पिढीनं काय कमी जास्त असेल ते आम्ही ऐकत आलो. हे आमची जी एकीचं बळ आहे हे कोरफळे गावाचं एक मोठं वैशिष्ट्य आहे. आणि आम्हालाही वाटलं की आता तरुण पिढीची सध्या भरकटायला लागली, ती कुठेतरी लाईनवर येईल, कुठेतरी त्यांना चांगलं मिळेल, त्या उद्देशाने आम्ही हे सप्त्याचं नियोजन केलं. आज बघितलं तर आमच्या कोरफळे नगरीमध्ये जवळ पाचशे एक्कावन्न लोक सप्त्याला ज्ञानेश्वरी वाचनासाठी बसलेले आहेत, स्त्री आणि पुरुष, लहान मुलं. हे एवढं मोठं, चला तुम्ही चला म्हणलं की सगळेच बाहेर निघतात, सगळेच येतात, सगळे वाचनाला बसतात. काय जेवणाकडले जेवणाकडेच पळतात, काय वाढणारी मंडळी कुठला अपुरं होऊन देत नाहीत. आमच्या कसल्या प्रकारचा दुजाभाव नाही, कोणी सांगेल त्यानं काम करायचं आणि सांगायची वेळच येत नाही. या कोरफळ्यात अशी वैशिष्ट्य आहे. आणि जी मंडळी आहे त्या आमचं ऐकत, आम्ही त्यांचं ऐकून सारे काही लाईनवर लावलंय. गावाला सध्या चांगली परिस्थिती चालू आहे.
आपण पाहिलं असेल की अं, कोरफळे गावामध्ये आपण आहेत आणि या ठिकाणी पांडवाचं वास्तव्य होतं आणि ऐतिहासिक गाव आहे आणि सप्ताह प्रत्येक गावामध्ये होतो, परंतु या गावचं वैशिष्ट्य सांगता येईल आपल्याला की या गावामध्ये महिला आणि पुरुष अगदी पाहिलं असेल की ज्याला वाचता येतं, म्हणजे पाच वर्षापासून चार वर्षापासून ज्याला वाचता येतं असा लहान मुलगा किंवा मुलगी, ते अगदी अं, ज्यांना दिसतं असे वयोवृद्ध अं, महिला किंवा पुरुष असे या ठिकाणी बसलेले तुम्ही पाहिलं असेल. आणि त्याच्यामध्ये सांगायचे की हा सप्ताहाचा तिसरा वर्ष या ठिकाणी चालू आहे, परंतु यांना चांगल्या प्रकारे सफलता या ठिकाणी मिळत आहे. त्याचं कारण असं की जे तरुण मंडळी असते ती तरुण मंडळी यांच्या बरोबर चांगल्या पद्धतीने काम करते, त्यांचं को कोऑपरेशन चांगलं आहे. आणि पोलीस पाटील आता म्हणल्यासारखं की जर तुम्ही चांगले त्यांना सांगितलं आणि संस्कार घरातून चांगले असले तर कुठेतरी ते देखील ऐकतात आणि भांडणाचा विषय येत नाही. आणि जर भांडण नसेल झालं तर अशा गोष्टीला दुजाळा नक्कीच मिळतो. आणि सांप्रदायिक मंडळी देखील ते सांगतात की तरुण मंडळी चांगल्या पद्धतीने यात सहभाग घेतात आणि सप्ताह कुठेतरी चांगल्या पद्धतीने करतात. आणखी एक उल्लेखनीय का- कामगिरी अशी आहे या गावची की आपण पाहिलं असेल की प्रत्येकाने कामं वाटून घेतले आणि ते कामं त्यांच्या पद्धतीने ते सक्सेसफुल करतात, कोणत्याही प्रकारची तक्रार त्या कामाबद्दल येऊ देत नाहीत. यामुळे तो कदाचित सक्सेसफुल होत असेल. आणि आज तिसरं वर्ष आहे, परंतु हा अखंड असा हरिनाम सप्ताह कायमस्वरूपी चालत राहील अशी देखील या ठिकाणी गावकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. आणि हे कधीपर्यंत राहणार आहे की जर तरुण मंडळी आणि अं, बुजुर्ग मंडळी यांचा जर अं, संगम चांगला राहिला तर हे कायमस्वरूपी चांगलं राहणार आहे. आणि या गावचा आदर्श कुठेतरी घ्यावा या संदर्भात आपण या ठिकाणी आलो होतो. कॅमेरामॅन मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Korphale.
प्रयत्नाद् योगी संसिद्ध किल्बिषाः अनेक जन्म संसिद्ध ततो यान्ति परां गतिम्। योगिनां सर्वेषां मद्गतेनान्तरात्मना श्रद्धावान् भजते यो मां स मे युक्ततमो मतः।
श्रीमद्भगवद्गीता उपनिषद ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे ज्ञानयोग यशते.
श्री ज्ञानोबा.
गुरुदिनी आयसे वर्णने गुण देखिले.